राज्यात अनेक भागात खूप वेगवेगळ्या आणि अनोख्या प्रथा आहेत. अशीच एक शिव्या देण्याची अनोखी प्रथा सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यात असणाऱ्या सुखेड आणि बोरी या दोन गावात नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी साजरी केली जाते. गेल्या अनेक वर्षापासून सुखेड आणि बोरी या दोन गावातील महिला दोन्ही गावाच्या वेशीवर असणाऱ्या एका ओढ्यावर येऊन एकमेकींना जोरजोरात हात हलवत शिव्या देतात. या शिव्या खूप वेगळ्या प्रकारच्या असून या कोणाला ऐकू येऊ नयेत यासाठी दोन्ही गावातील महिलांच्या मधोमध असणाऱ्या ओढ्यात पारंपरिक वाद्य वाजवली जातात. या दोन गावातील दोन महिलांची एक जुनी कथा असून बोरी आणि सुखेड गावच्या दोन महिला या ओढ्यावर भांडणे होऊन त्यात त्या मरण पावल्यामुळे ही प्रथा सुरू आहे अशी आख्यायिका असून आज सुद्धा ही प्रथा अशीच सुरू आहे आणि ही प्रथा पाहण्यासाठी जिल्ह्यातील अनेक भागातून लोक या ठिकाणी येत असतात. ही प्रथा जर आम्ही पाळली नाही तर गावावर रोगराई पसरते अशी या महिलांची धारणा आहे. या गावातील महिलांच्या मुलीसुद्धा या अनोख्या प्रथेत सहभागी होऊन ही प्रथा अखंड सुरू ठेवण्याचे काम करत आहेत. या दोन गावातील महिला एकमेकांना जोरजोरात हात हलवत शिव्या देतात. यावेळी या ओढ्याच्या मध्यभागी महिलांना थोपवण्यासाठी महिला पोलीस आणि ग्रामस्थांची व्यवस्था केली जाते. मात्र महिलांचा जमाव मोठा असल्याने यांना पांगवण्यासाठी पोलीस प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडते. अनेक वर्षापासून ही परंपरा असल्यामुळे नागपंचमीचा दुसरा दिवस हा दोन्ही गावातील महिला हा एकमेकींना शिवीगाळ करून साजरा करतात. मात्र इतर वेळी ही दोन्ही गावे येऊन आपापली नाती जपतात.
म्हणूनच हा बार आहे बोरी सुकेडचा.
हं.
भरपूर बा बा- येतात बा बार बघण्यासाठी. आणि ग- पंची भांडणं झाली होती सवती सवतीची, त्यानंतर ती सुरुवात झाली बार भरण्याची.
हं. हं.
मोठ्या उत्कृष्टतेने बार भरले जातो इथं.
हं.
भरपूर पब्लिक येतं दोन्ही गावाकडचे.
हं.
आणि थोडा एक तासभर बार असतो.
हं.
त्यात सगळं म्हणजे साह्य वाजत बिजत्री सगळे असतात आणि त्यात म्हणजे आनंद वाटतो.
हं. हं.
थोडक्यात आपला होऊन जातो हा बार.
ओके. नेमकं.
बार म्हणजे शिव्या देणे, शिव्या देते एकामेकीला, ते म्हणजे प्रेमाने शिव्या देतात असं आहे त्याच्यात.
हं. हं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.